महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क विभागातर्फे आपण फार पूर्वीपासून केलेल्या मागणीनुसार 153 ज्येष्ठ वयोवृद्ध पत्रकारांना आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मानधन योजनेमधून दरमहा 11,000 रुपये मानधन मिळत होते. परंतु 2019 साली सुरू झालेल्या योजनेनंतर वाढलेली प्रचंड महागाई, ज्येष्ठांचे आरोग्याबद्दलचे प्रश्न हे सारं लक्षात घेता या मानधनामध्ये वाढ करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी आणि महाराष्ट्र राज्य जिल्हा वृत्तपत्र संपादक सहकारी संघामार्फत सातत्याने महाराष्ट्र शासनात प्रयत्न करत होतो. मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी याबाबत सकारात्मकता दाखवली होती आणि त्यानुसार सर्वांच्या मागणीला यश येऊन त्यासाठी राज्यातल्या काही अन्य पत्रकार संघटना, उदाहरणार्थ मराठी पत्रकार परिषद, मुंबई मराठी पत्रकार संघ, विधिमंडळ वार्ताहर व मंत्रालय पत्रकार संघ आणि महाराष्ट्र संपादक परिषद अशा अनेक संघटना यासाठी सातत्याने मागणी करत होत्या. अखेर 14 मार्च 2024 रोजी राज्य शासनाने याबाबतचा शासन निर्णय जारी केला आणि या सर्व ज्येष्ठ पत्रकारांना 11,000 रुपयाच्या सन्मानधनामध्ये 9,000 रुपयाची वाढ राज्य शासनाने मंजूर केली. आम्हाला असं वाटलं की आता GR निघाला म्हणजे आपल्याला 1-2 महिन्यात ही वाढ मिळणार, परंतु तब्बल 14 महिने झाले तरी ही वाढ मिळायची काही चिन्ह दिसत नव्हती. अर्थ खातं, मुख्यमंत्र्यांचं कार्यालय, मुख्यमंत्र्यांचे जनसंपर्क अधिकारी, माहिती व जनसंपर्कचे अधिकारी या सगळ्यांच्याकडे चर्चा करत असताना असं लक्षात आलं की अजून राज्य शासनाकडून अर्थसंकल्पातील तरतूद मिळाली नाही. म्हणून आम्ही नामदार अजितदादांच्याकडे पुन्हा प्रयत्न केले. त्यांनी तत्काळ 8 दिवसामध्ये त्यांनी अर्थसंकल्पात जे 50 कोटी जाहीर केले होते ते त्वरित माहिती व जनसंपर्काकडे वितरित केले. आणि मग जसा जसा वेळ जायला लागला तसा सर्वांना असं वाटायला लागलं की GR निघूनसुद्धा आपल्याला अजून कशी रक्कम मिळत नाही. शेवटी आम्ही 5 दिवसापूर्वी मंत्रालयासमोर 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनादिवशी त्या सर्व ज्येष्ठ वयोवृद्ध पत्रकारांच्या वतीनं मी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्या बातम्या सर्व सोशल मीडियातून, वृत्तपत्रातून आल्यानंतर तातडीनं शासनाने कारवाई केली आणि कालच त्यांनी जाहीर करून 1 ऑगस्टपासून ही 9,000 रुपयाची वाढ आपल्याला जाहीर केली आहे. प्रत्यक्षात मी बघितलं, चेक केलं माझं खातं, तेव्हा 9,000 त्यात जमा झालेले होते. त्यामुळे एक उपोषणामुळं आपण मागणी केलेली होती ती पुरी झाल्याचं समाधान निश्चितपणे मिळालं होतं. परंतु यातून अजून आपले काही प्रश्न राहिलेले होते की 14 मार्च 2024ला जर GR झाला असेल तर तेव्हापासूनचे 9,000चे फरक आपल्याला मिळाले पाहिजे. पण त्याबाबत लगेचच मी शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, तेव्हा त्यांनी सांगितलं की माहिती व जनसंपर्कने तसा प्रस्ताव तयार करून तो अर्थ मंत्रालयाकडे पाठवल्यानंतर मग अजितदादा अर्थमंत्री म्हणून त्यावर विचार करतील असं सांगण्यात आलं. त्यामुळं तत्काळ आम्ही त्या प्रयत्नात आता आहोत आणि लवकरच आम्हाला आशा आहे की ही सुद्धा राहिलेली जी वाढ आहे 9,000 रुपयाची 14 महिन्याची, ती वाढसुद्धा आम्हाला पुढच्या महिन्यापासून मिळण्याची शक्यता आहे. पण नाही मिळाली तर याही मागणीसाठी कोणतं पाऊल उचलायचं हे आमच्या सहकारी संस्थांशी विचारविनिमय करून मी ठरवणार आहे. पण तोपर्यंत राज्यातल्या अनेक ज्येष्ठ वयोवृद्ध पत्रकारांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि आम्हाला समाधान वाटतं की आपण हातामध्ये घेतलेला हा प्रश्न तडीस गेला आणि आज सगळ्यांना 20,000 रुपये दरमहा निवृत्तीवेतन चालू झालेलं आहे.